हाय सर्वांना. सध्या माझ्या सुट्ट्या चालू आहेत, 2-3 दिवस झाले आणि मग मी किचन आवरायला काढले, तर माझं किचन पण आवरून झालं आहे एकदम व्यवस्थित. आज शेवटचा दिवस आहे. सहज डोक्यात आलं की एक छोटीशी व्हिडिओ काढावी, तुम्हालाही दाखवावं सध्या माझा काय उद्योग चालला आहे घरामध्ये. आणि मी आज सर्व कडधान्य जे होतं घरामध्ये ते उन्हामध्ये वाळत टाकले, कडक उन्हामध्ये, आणि त्या ज्या बरण्या होत्या त्या स्वच्छ घासून घेतल्यात. तर आता मी तुम्हाला दाखवते मी सकाळपासून किती काम केलं आहे. या आहेत काही काचेच्या बरण्या आणि फायबरच्या बरण्या प्लॅस्टिकच्या. तर 8च बरण्या सध्या मी घासल्यात. इकडे गॅसवर माझी भाजी झालेली आहे. इकडे भाजी केली आहे मी, दोडक्याची भाजी आहे, काळ्या मसाल्याची रस्सा भाजी आणि सुक्या आळूच्या वड्या करणार आहे. पानं धुवून ठेवलेत असे, वरचं पाणी जाण्यासाठी. आता आळूच्या वड्या करणार आहे, वेळ आहे माझ्याकडे. इकडे या पातेल्यामध्ये कडधान्यचं आहे, त्यामध्ये काही कडधान्याला थोडीशी कीड लागल्यावानी वाटलं, मग मी ते पाण्यामध्ये असे भिजायला टाकले. सध्या ऊन पडतंय, त्याची डाळ करावी म्हटलं. हे मठ आहेत, थोडेसेच वाटले मला किडीची. आणि यामध्ये चवळी आहे, तर या सर्वाची डाळ करणार आहे. म्हणजे कसं ते डाळीचं वरण पण चांगलं होतं. आणि कालच ही खिडकी हे सगळं असं घासून पुसून स्वच्छ घेतलं. हे असं सध्या माझ्या फ्रीजवर पण खूप सामान ठेवलं आहे, ते पण मी आतमध्ये ठेवणार आहे. आणि हे जे प्लास्टिकचे डबे आहेत हे मी यात्रेमधून 20 रुपयाला एक असे आणले. भरपूर मोठे आहेत साईजने, प्लास्टिकचे आहेत. तर हे पण मी दुपारी कपाटामध्ये ठेवून देणार आहे. या जाळीमध्ये कांदे आहेत आणि ते पण जिन्यामध्ये असे स्वच्छ ठेवलेले आहेत, जिन्यात हवा लागते. इकडे धान्य आहे, ज्वारी, ती पण निवडून अशी ठेवून दिली आहे मुंग्या जाऊ नये म्हणून. त्याला खडू ओढून ठेवला आहे बाईनी. या बकेटमध्ये गहू आहेत. धान्य जिन्यामध्येच ठेवलं आहे अशा पद्धतीने, कारण हवा मोकळी लागते आणि कीड पण होणार नाही. सध्या ते हवेला ठेवलं आहे उघडं करून. ही जी मोठी डिक्की आहे 20 किलोची, तर यामध्ये ज्वारी ठेवलेली आहे अशी. ही ज्वारी आहे. इथे मी बाजरी वाळत टाकली आहे, म्हणजे बाजरीमध्ये अळ्या वगैरे काही होणार नाही. झाल्या होत्या थोड्याशा, पण त्या अशा मरून गेल्या. आणि या ताटांमध्ये आहेत कडधान्य, ते पण असे उन्हामध्ये सुकायला ठेवलेत.
वरती तर तुम्हाला आळूचा टब पण दाखवते. मी रात्रीच पानं काढून नेले आणि आता आळूच्या वड्या पण करणार आहे. इकडच्या टबमधले पण सगळे पानं काढले मी. इथे या खुर्चीवर अशा कुरडया वाळत ठेवल्यात आणि तिकडे एका टबमध्ये गहू आहेत. ऊन खूप कडक पडलं आहे आमच्याकडे सध्या. या टबमध्ये आळू लावलेली नव्याने. तर अशा पद्धतीने चालू आहे माझं सुट्टीच्या दिवशीचं काम. आता खाली जाऊन मी आळूच्या वड्या करणार आहे. आणि हा, मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार होते, कोणती ती मी थोडासा निवांत वेळ असला की मग सांगेल. सांगायचंच आहे मला तुम्हाला. बाय बाय, भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये.